नमस्कार, Snehalchi Duniya या आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर या आपल्या चॅनलवर मी skin care, hair care, weight loss tips, काही Vlogs, बरेचसे मोटिवेशनल व्हिडिओ, त्याचसोबत माझी ट्रेंडिंग शॉपिंग अशा बऱ्याच विषयांवरती व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्हाला या सगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पावसाळा चालू झालाय आणि मला असं वाटतं की वर्षातला सगळ्यात प्लीझंट, सगळ्यात छान ऋतू जो आहे तर तो असतो पावसाळा. पण सुरुवातीला जी पहिल्या पावसाची मजा असते, जे काही अप्रूप असतं, तर ते हळूहळू कुठेतरी जायला लागतं. कारण की हळूहळू मग पावसाचा जोर जसा जसा वाढत जातो तसे कोणाला सर्दी, कोणाला पडसं, कोणाला ॲसिडिटी, डेंग्यू, मलेरिया अशा वेगवेगळ्या गोष्टींची साथ येते आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, बरेचसे प्रॉब्लेम्स जे आहेत ज्याला आपण फेस करत असतो. तर पावसाळ्यामध्ये आपलं रुटीन किंवा आपल्या रोजच्या आयुष्यात काही बदल मी करते. तर हे छोटे छोटे बदल जे आहेत जे खरं तर आपल्याला हेल्दी ठेवण्यासाठी किंवा आपलं जे आयुष्य आहे ते सुकर करण्यासाठी हेल्प करत असतात. तर हे छोटे छोटे बदल जे आहेत ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे I hope video आजचा खूप इंटरेस्टिंग होईल, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. पावसाळ्यात जर आपली हेल्थ चांगली ठेवायची असेल, आपल्याला छान कमीत कमी आजारी पडायचं असेल तर एक छोटीशी टिप आहे पण ती खूप महत्त्वाची आहे. तर ती म्हणजे आपली पावलं जी आहेत ती नेहमी गरम राहायला हवीत. तर त्यासाठी काय बरं करता येईल, घरी जेव्हा तुम्ही असता तर तेव्हा आपण घरी असताना घरातलं एखादं स्लीपर, जे काही सॉफ्ट वेगवेगळ्या स्लीपर्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर अशी एखादी सॉफ्ट घरी वापरण्यासाठीची स्लीपर तुम्ही यूज करू शकता किंवा सॉक्स वापरू शकता. झोपताना सॉक्स घालून झोपायचं. आणि जेव्हा आपण बाहेर असतो, समजा तुम्ही ऑफिसला जाताय आणि ऑफिसमध्ये जाताना पावसामध्ये भिजत तुम्ही गेलात तर तीच ओली चप्पल जी असते, जी काही पावसाळी तुमची फ्लोटर असो किंवा सँडल असो, तर तीच ओली तुम्हाला घालावी लागते. जर शक्य असेल तर तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा असा एखादा वेगळा चप्पलचा एक पेअर तुम्ही ठेवू शकता. आणि जर तुम्हाला तेही शक्य नसेल तर ऑफिसमधून घरी आल्यानंतर किंवा जे काही तुमचं दिवसभराचं रुटीन आहे ते करून झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस तुम्ही अर्धी बादली गरम पाणी घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाका, जे जाडं मीठ असतं, आणि त्यामध्ये पाय घालून बसा. खरंच तुम्हाला खूप रिलॅक्सिंग वाटेल आणि जी काही सर्दीच्या ज्या तक्रारी बऱ्याच लोकांना असतात तर त्या कमी व्हायला मदत होईल. त्यानंतर पावसाळ्यामध्ये मी अजून एक गोष्ट फॉलो करते, ती म्हणजे दिवसाची झोप जी आहे ती शक्यतो टाळायची. दिवसा सकाळी अगदी सहा पावणे सहा वाजता उठल्यापासून माझं अगदी खूप बिझी असं रुटीन असतं आणि दुपारी खरंच थकवा येतो. जर स्पेशली जर तुम्ही घरी असाल आणि घरूनच जर तुमचं काम असेल आणि दुपारच्या वेळेस मग थोडीशी डुलकी काढायची इच्छा होते, अशा वेळेला एक पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही नॅप काढा. शक्यतो मी तर सांगेन की अशा वेळेला बेडवरती झोपणं अवॉइड करायचं, सोफ्यावरती किंवा खुर्चीवरती बसल्या बसल्या एक पंधरा मिनिटं डुलकी काढायची. त्याचं कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती ऑलरेडी खूप अशी वीक झालेली असते आणि त्यात जर आपण दुपारी झोपलो, अगदी एक तास दोन तास जर झोपायची कोणाला सवय असेल तर त्याच्यामुळे आपली पचनशक्ती अजूनच बिघडते आणि मग पोटाचे आजार जे असतात तर ते व्हायला सुरुवात होते. तर त्यासाठी पावसाळ्यामध्ये दुपारची झोप जी आहे ती थोडीशी कमी करायची आपल्याला आणि अगदी पंधरा वीस मिनिटाची नॅप घ्यायची, डुलकी काढायची आणि त्याने सुद्धा खूप फ्रेश वाटतं. आणि मी ही गोष्ट फॉलो करते आणि खरंच त्याने फायदा होतो, आपल्याला थोडंसं फ्रेश पण वाटतं. आणि खूप काळ जर आपण झोपून राहिला, तुम्ही एखाद दिवशी ट्राय करून बघा, एक दोन तास जर तुम्ही झोपला तर खूप सुस्तावल्यासारखं असं वाटतं. तर त्यासाठी ते शक्यतो अवॉइड करायचं, अगदी पंधरा वीस मिनिटाची डुलकी काढायची आणि मग तुम्ही फ्रेश असता. पावसाळ्यातल्या दिवसांमध्ये काय किंवा वर्षभर काय, एक टिप मी नेहमी सांगेन तर ती म्हणजे स्वतःला जास्तीत जास्त बिझी ठेवा. तुम्ही स्वतः जास्त ॲक्टिव्ह कसे राहाल याकडे लक्ष द्या. सकाळी उठल्यानंतर तुम्ही कपालभाती करू शकता. स्पेशली सकाळी दहा ते सहा ते दहा या वेळेत केलेला जो व्यायाम असतो त्याने आपल्या शरीरामध्ये उष्णता तयार व्हायला, जनरेट व्हायला मदत होते. तर त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या जर तुम्हाला व्यायाम करता आला तर अतिउत्तम. त्यानंतर झोपताना सुद्धा किंवा बऱ्याचदा हवा असते, थंड वातावरण असतं, तर त्यावेळेला डोक्याला रुमाल बांधा किंवा कानामध्ये तुम्ही कापसाचे बोळे घालू शकता, तर याने सुद्धा खूप फरक पडतो. त्यानंतर पावसाळ्यामध्ये मी अजून एक गोष्ट अवॉइड करते ती म्हणजे शिळं खाणं, जसं मी आता सांगितलं. पण त्याचसोबत दही खाण्याचं प्रमाण थोडंसं कमी केलेलं आहे, त्यानंतर सलाड खाण्याचं प्रमाण कमी केलेलं आहे. शक्यतो पालेभाज्यासुद्धा मी अवॉइड करते. अगदीच इच्छा झाली तर एखाद वेळेस मी मेथी किंवा पालक ह्या गोष्टी आणते आणि ताजं ताजंच करून खाते. त्यानंतर उन्हाळ्या उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यामध्ये आपली ज्याप्रमाणे आपली पचनशक्तीसुद्धा कमी होते, त्याचसोबत इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात, कारण की बॅक्टेरियाची ग्रोथ जास्त होत असते. त्यामुळे उकळलेलं पाणी शक्यतो पिणं बेस्ट आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उकळून थंड केलेलं किंवा कोमट असं पाणी प्या. मी ऑरोचं जे पाणी आपलं ॲक्वागार्डचं जे फिल्टरचं पाणी असतं ते तेच पाणी उकळून त्यानंतर कोमट करून ते पिते. आणि अजून काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही फॉलो केल्या पाहिजेत. ते म्हणजे पावसातून आल्यानंतर बऱ्याच जणांना सवय असते की आल्या आल्या अगदी फॅन किंवा फुल फॅनच्या खाली बसणं, तर त्याच्यामुळे आपली प्रकृती जी आहे आयुर्वेदानुसार सांगितलेली ती बदलते. आपल्याला वात प्रकृती आपल्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात तयार होते, त्याच्यामुळे मग अंग दुखणं किंवा अशा पद्धतीने सर्दी पडसं येणं ह्या गोष्टी होतात. तर ही गोष्ट मी अवॉइड करते. अजून एक गोष्ट मी पावसाळ्यामध्ये आत्ता सध्या ॲड केली आहे, ती म्हणजे मी डॉक्टरांच्या सल्ल्याने व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स चालू केले. तर व्हिटॅमिन डीचे सिक्स्टी थाउजंड युनिट्स असलेले काही टॅबलेट्स मेडिकलमध्ये मिळतात. पावसाळ्यामध्ये काय होतं की ऊन कमी असतं आणि त्यामुळे बऱ्याच जणांना हाडं दुखणं किंवा व्हिटॅमिन डीची कमी हे दिसतं. तर त्यासाठी फक्त एकदा आपल्याला ही गोष्ट करायची आहे. चार गोळ्यांचं एक पाकिट असतं छोटंसं आणि त्याच्यातली एक गोळी आपल्याला आठवड्यातून एकदा घ्यायची. असं एक महिनाभर जरी तुम्ही केलं तर एका महिन्यामध्ये आपल्याला फक्त चार गोळ्या घ्यायच्या आहेत. शक्यतो संडे टू संडे असं लक्षात ठेवायला सोपं जातं. तर ती एक गोष्ट मी पावसाळ्यामध्ये स-, सध्या चालू केलेली आहे आणि त्याचा खरंच फायदा होतो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, पण तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. त्यानंतर पावसाळ्यात अजून एक गोष्ट मी कटाक्षाने पाळते, ती म्हणजे अगदी अंघोळ केल्यानंतर किंवा बाहेरून कुठून जाऊन आल्यानंतर हातपाय जेव्हा आपण स्वच्छ धुतो तर तेव्हा पायाच्या बोटांमधली जी काही गॅप असतात तर त्या अगदी कोरड्या कॉटनच्या कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायचं. कारण की पावसाळ्याचेच हे दिवस असतात की जेव्हा आपल्याला पायाच्या बोटांमध्ये फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि आपण कामाच्या गडबडीमध्ये इतकं लक्ष देत नाही आणि मग ते खूप जास्त बळावल्यानंतर आपल्याला जाणवतं. तर ते अवॉइड करण्यासाठी अंघोळ करून आल्यानंतर किंवा केव्हाही तुमची पावलं जेव्हा ओली असतील तर ती पहिल्यांदा कोरडी करायला प्रयत्न करायचा, जेणेकरून आपल्याला हे फंगल इन्फेक्शन जे आहे ते अवॉइड करता येतं. खरं तर नेहमीची येतो पावसाळा, पण ऋतू येतात जातात, ऋतूनुसार आपण सुद्धा थोडंसं बदलायला हवं असतं आणि जेव्हा आपण हे सगळे छोटे छोटे बदल जे आहेत ते करतो तर प्रत्येक ऋतू आपल्यासाठी खूप आनंददायी असतो. तर आजचा हा एक छोटासा व्हिडिओ होता. मी काय गोष्टी चेंज केल्या ह्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर सुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.